यानंतर बातमी एका भन्नाट चोराची, ज्यानं ट्रॅव्हल्स कंपनीला हातोहात गंडवलं, मात्र एका भंगार विक्रेत्यानं त्याचं बिंग फोडलं. नाशिक पोलिसांनी मूळचा वाशिमचा रहिवासी असलेला गणेश बांगर नावाच्या इस्माला वाहन चोरी प्रकरणी अटक केली. आजारी पत्नीला भेटण्यासाठी जायचंय अशी थाप मारून गणेशनं अर्टिगा कार बुक केली. मात्र वाटेत ड्रायव्हरला पाण्याची बाटली आणण्यासाठी उतरवून त्यानं कार पळवली. त्यानंतर गणेशनं थेट मुंबई गाठत पाच ते सहा दिवस आपल्या प्रेयसीला गाडीतून नाशिक दर्शन घडवलं. मात्र खिशातले पैसे संपल्यानंतर गणेशनं आणखी एक शक्कल लढवली. दोन टन तांबे आणून देतो आणि त्या बदल्यात माझी कार ठेवून घ्या अशी थाप गणेशनं भंगार विक्रेत्याला मारली. पण भंगार विक्रेत्याला संशय आल्यानं त्यांना पोलिसांना माहिती दिली आणि गणेशची रवानगी थेट तुरुंगात झाली. याआधी देखील गणेश बांगरनं अनेकांना गंडवल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय.
हा आरोपी याची एमओबी अशी आहे की हा पहिल्या अगोदर कुणाची याची बॅक बॅकग्राऊंड सांगतो की दुःखद घटना सांगतो, असं घरचे कुणी आजारी असल्याबद्दल कुणाचा विश्वास संपादन करतो, कुणाकडून मोबाईल घेतो, ॲटो ड्रायव्हर असेल कुणाकडून असेल दोन मिनिटासाठी बोलण्यासाठी घेतो आणि असे गर्दीचा फायदा घेऊन पळून जातो. तसंच या अगोदरही अशीच त्याने गाडी पळून नेलेली आहे. या संदर्भात त्याच्यावर जप्ती सदरची गाडी जप्त करून त्यात त्यास ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि या गाडीचा गुन्हा वाशिम पोलीस स्टेशनला दाखल असल्यामुळे त्यास आणि त्या गाडीला वाशिम पोलिसांच्या ताब्यात देत आहोत.